हे खरं आहे बरं का. एकदा का माणसाला सहनशीलतेचा अंदाज संपला ना, त्या माणसानं जर नव्याने आयुष्याला सुरुवात केली ना, त्यानंतर त्या माणसाच्या आयुष्यात कोण आलं, त्याच्यासोबत कोण कसं वागलं, याच्याशी त्या माणसाला काही घेणं देणं नाही. खरं तर माझंही तसंच आहे. जोपर्यंत एखादी व्यक्ती माझ्यासोबत प्रामाणिक आहे तोपर्यंत त्या व्यक्तीसाठी आपण काही करू. पण एकदा का ती व्यक्ती माझ्या मनातून उतरली ना, ती कोणीही असो, कोणी नातेवाईक का असेना, तो मनातून उतरला ना, त्यानंतर मी कधीच त्याचा विषय घेत नाही. कारण तो मनातून उतरलाय, तो कुणापाशी गेला, कुठे गेला, तो का बदलला याचा विचार कधीच करत नाही. तो मनातून उतरलाय ना, हाच विषय, तिथेच विषय संपला. त्यामुळे तुम्हाला हजार वेळा सांगतो, माणसानं आयुष्यात हजार चुका केल्या तरी त्या माफ होतात, पण एखाद्याच्या जाणून बुजून जर तुम्ही मनातून उतरला ना, तो व्यक्ती तुम्हाला कधीच माफ करत नाही. आणि खरं सांगू का, जो माणूस प्रामाणिक, प्रत्येकाशी नातं जाऊ द्या बाबा आपलीच आहे म्हणून आपण त्याच्या चुकीवर पांघरून घालून त्याच्यासोबत नातं जोडण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा ती लोक सगळ्यात जास्त आपला गैरफायदा घेतात. त्यांना वाटतं चला यांना काही कळत नाही, सगळं कळतं, पण आपले म्हणून आपण मनात दाबून ठेवतो, चला जाऊ द्या आपल्याच माणसाकडून चुकी होती. पण नाही, आता बस, आता सगळ्यांना ओळखलंय आपण, कोण आपल्याशी कसं वागतंय. विषय संपला त्यांचा.